कापणार आहे मला. आम्ही गावात शिरला मला कुठं गाव होतं तर मला आम्ही माळवाली कापून टाकणार आहे मला. आम्हाला माळवाली तेवढी कापायची तुम्हाला सगळी कुणी असतील ती कापू मला. मासे म्हणल्यावर समजा गावाने माळा काढून टाकल्या म्हणजे आपल्याला कापते गाड्या म्हणजे काढून टाकल्या. मग माझ्यासारखा म्हातार माणूस म्हणजे मला काय निघाले ऑर्डर म्हणजे माळवाला असेल त्याला कापायचा म्हणते नंतर पुरून टाकायचं.
यूट्यूब काढ तुझं ओपन कर.
कुठे गेला ती म्हणले म्हणणार माणूस म्हणजे त्या त्याकडे आल्या फिरायला गेला आहे म्हणजे आपल्या दोघाला कापलं तरी कापलं तर म्हणजे आपण माळात काढायची तर मग कोण कापतंय मला कुठं आपल्याला कोण सांभाळता येईल करतंय मला. मग कापल्यावर तर बरं झालं म्हणलं मग कापू दे मला आपल्याला पाडलंय वाईटागले मला त्या होतं त्याच्या दोघा हुशारले म्हणजे खरंच तुम्ही बघतो, खरंच तुम्ही बघतो म्हणजे बाकी समजाने माळा टाकून दिल्या अशी मोकळी झाली म्हणजे माळवाला तेवढा कापायचा आहे. समजाने माळा काढून टाकल्या रे होत्या त्या दोघं होते म्हणजे वैतागलेली म्हणजे आम्हाला काय कापलं चालतंय म्हणून त्याच्याच माळा ठेवल्या. तसं आम्ही सुद्धा तसेच ठेवले ते मटण खाणारी बी ना घेणार सगळी गेली मी माळवाला राहिलो. मग तुला म्हणायचंय काय
म्हण.
म्हण
यूट्यूब लगेच चालू कर.
अजून काय मग?
अजून काय तुला म्हणायचंय म्हण. मोबाईल कोणाचं गाव लागतो मला.
भालू पण माळ घालणार आहे.
मी बी घालणार आहे पण काढणार कोणा.
होय
जेवायताना काढायची, जेवायचं झाल्यावर घालायची. सकाळ आंघोळ करून.
आंघोळ करून आंघोळ करून नाही नाही ते बरं आहे स्वच्छता.
मादा खातो का? मादा खातो.
मासा तेवढा खातोया
पांडा.
पांढरा तर काय चालू काय काय
हो, लाईव्ह दिसतंय.
माता माता आणि एक दोन्ही खाते. बघ माझा फोटो निघाला
लय दिसतंय म्हणजे मामा एखादा हे सांग, गाणं दाखवले आम्हाला चांगलं कुठलं देवाचं एवढं माळ घातली सगळं केलं ते.
म्हणजे
अभंग एखादा म्हणा.
हा बघ मला एखादा मग काय नुसतं जेवाय पुरतीच माळ आहे
लेट आहे का काय जेवायला?
काय आहे का? माळ कशाला घालते माणसं माहिती आहे? त्याला काय देवाच्या चार गोष्टी यावं लागतात.
तोंडाला पदर लावलाय काय?
मला वाटते
होय, एखादा अभंग म्हणायचं मला येतोय बघू.
अरे मुके म्हणा येते का म्हणतो.
नसेल तर माळ काढायची उद्यापासून मटण खायचं.
टावेल लावलाय तोंडाला.
अरे मटण खायला एवढं सोपं राहिलेलं नाही आता.
का मुलकाच माग झालाय.
का बरं खात नाहीत का? का
700 रुपये झाले किलो.
हां तू नुसता आज दिवसच चारशे पण महिन्याभर म्हणशील तर कोणी नाही घालला. एक दिवशी खाऊन काय करू?
नाही.
आपले
12 महिन्याची मुदत दे, रोज मटण ह्याला 500 रुपयाचं रोज द्यायचं, मग आपली तयारी करू.
चाल चालतंय, हाय तयारी. हा काय कुठं आहे उद्या?
लेखी लिहून दे की तुझी जमिनी बिमिनीत खरेदी करून दे, काय कागदपत्र ह्याला रोज 12 5 त्या ह्याच्या
काय रोज रोज इथं
4 किलो.
मिलिटरीच्या माणसाला कसं मटण अंडी दारू रोज असते तसं तो लिहून दे.
उद्या उद्या लावा तिथं त्या बशीरकड लावतो की, बशीरकड रोज चिकन.
किती पैशाचा न्याटा तुझी बघू.
मामाला काय काय पाव रोज.
तुला गाव नुसता बोलतोच रागवणी खायला, मग तुला दुसरीकडं बोलायला तिसरीकडं, इकडे खायला इकडे बोलायला इकडं अजून हे आहे कोण
तर मी खाय नाही मटन.
ए यार नीड.
काय
नीट बोल.
आज किचन मध्ये नाही का?
व्हिडिओ चालू आहे.
हा सगळंच आहे.
किचन मध्ये
डाळ गोळा करत बस.
डाळ डाळ खरंच मी म्हणलं काका काय करताय, डाळ गोळा करताय.
जास्त टाकले
मांजरानं डाळ सांडली होती ती काका गोळा करत बसलो.
होय काका, तुम्ही भूत ते बघितलंय का हो?
ते कागद कागद घ्या,
हे काढ रे.
कागद आहे माझ्याकडे.
एक लोकाडी.
मला
होय काका, तुम्ही भूत ते बघितलंय का?
त्यात हा गोच होय बघितले.
भूत ते. हा. कुठं?
स्वतः
तिथं आमच्या वाट्यावरच बघितले, वाट्याकडे गावाच्या आड्याला टेकाडावा
त्या काळात
हा.
वाट्याला आम्ही का गावात काय वाचताय म्हणून बघा जावा म्हणून संध्याकाळच्या 12-1 वाजता आमच्या वस्तीपासून तिकडे वरती वस्ती आहे का
झालं ते
हा.
ते ते दिशेने करते ते भरलाच आहे का तिथं बाबा दीड दीड पुरुषाचा निसा खाडाच उभा राहिला.
हम्म.
पासष्ट काय ते
त्याला बघून माघारी मी फिरलो.
ऑनलाईन बघते ते.
आता लय तुमची दिसत त्यातनं माघारी फिरलो. माघारी गेल्यावर
सगळे कोळ्या दुकानात दारू घ्या.
हा जरा लांब आड्याला खालचं भरलाय दुकाना भरलाय घरापाशी गेलो माघारी तिकडं ते मोर भवानी जवळ जवळ आहे का त्या जरा खालतं गेलो. त्या पुढे एक माणूस होता. मला कार मला असा जरा एक माणूस उभा राहिला म्हणून मला वाटतंय, अरे चल मला मी निघतोय गावात काय बघाय असेल. मग गेलो आम्ही, गेलो तर गेलो तिथं माणूस नव्हता पण गेलो आम्ही गावात.
मग
गेलो गावात गेलो बघितलं काय
64 जण वचन आहेत तिथं.
घेतला ह्याच्याशिवाय काम नाही.
मामा, तुम्ही भूत बघितले का हो मामा?
नाही बघ,
का बर?
नाही बघितलं
आपण पहिल्यापासून आपल्या भूतच नजर पण नाही.
मला स्वतः नाही बघितलं.
मग तुम्ही हे वार उपवास ते कशाला करताय सांगा?
हा
उपवास वार कशाला करताय?
वार बंदच केला ते
होय. ह्याच्या आधी पकडत होता की.
होतो पण आता म्हणजे बंदच करून.
सोडून दिलं.
मग काका, थंडी ती वाजायला लागली काय तुम्हाला?
आता वाजायला वाजायला सारखी
पहिलं
मग हो.
हा एका टाळीला आणला इथे कान बांधायला हुडकून आणला.
शांत बसा.
आता एक तांब्या वाटी पडली होती तिथल्या आणून ती टाकली. म्हणलं आता कान बांधायला काय नाही, असं काय सादरा बी नाही म्हणलं, टोपी बी नाही, भिजू घातली हो.
होय का?
मग काय सांगणार
होय. आता कसं दिसते ते बघ व्हिडिओ मध्ये, बघ काका कसं दिसते ते आता.
कुठे?
हा, कुठे गेले ते?
अरे सॅम हे लाईव्ह कर. काका आणखी सांगा की मग.
काय नको आता, आज नाही काय कार्यक्रम कालचा
मांजर धडकलं
का हो काका?
तीच वाचून बघायचं आहे.
काय कसं
कुत्रा धडकला बाजूला,
हा.
कार्यक्रम कालचा वाचून बघायचा आहे आता उद्या,
मांजर आपला
त्याला बाज दिसली नाही.
नाही तर एखाद्या तुला पुण्याला मी येतो.
नाही, मांजरामुळे लय पळते बरं का ते.
पुण्यात लय पेशंट गावतील का
काय तुला करायचं पेशंटाला का पाहिजे ते पेशंट
बघायला? तिकडली माणसं अशी पन्नासानं पाहिजेत नाही ती.
50 कोट्यान देऊ तुला नाही पुरायचं काय.
अरे काका, होय काकाचं काय तिकडे
तुमच्यात आल्यापासून हल्लू वागायला कुठं पेशंट मिळते, चार पैसे मिळते, तुम्ही जिकडे गेलो वागायला खरं बोलायचं.
हा.
अच्छा त्यात काय असतं दावा सगळा खोटा बाजा
दोघं बी काढते ते वेगवेगळं.
नाही काका दिसते ते सगळी.
भूतासारखं दिसायला.
मग काका ऊस तोडीला ते गेलता का कधी तुम्ही?
सांगते मग काय
ऊस तोड ते केलती का कधी? हा नाही
बोला की असं मान.
बोला की काय झालं?
नाही नाही ठीक.
लहानपणी लहानपणी सांगा बालपण
कुठले ऊस तोडायला लय झालं पहिले का तोडला असेल त्याचं काही हे ध्यानात असणार.
म्हणजे काकाने लय आईस केली हा.
तुमचं. बालपणी सांगा की काका, बालपणी तुम्ही कसं होता? बालपणी
लहानपण बालपणीचा अर्थ कळ ना.
काय केलंय?
लहानपणी तुम्ही झोपलं तर पाऊस जरी आला तर तुम्ही उठत नव्हता.
पाऊस न गाराला पाऊस पडला तर उठत नव्हतो, वाहून पाऊस भळी पडल्या राहणार, अंगावरून पाणी वाहतो तरी मग थंड का वाजत नाही धरण पाण्यात नाही.
हं.
आणि किती वाजता उठायचा?
3ला उठायचं, किती वाजता? 3 वाजता उठायचं. त्यांना आंघोळ करा, कोंबड्यान बाग दिसते ना पाटा कोंबड्यान 3 बाग, त्याला पुन्हा आंघोळ मेहनत जोर बटेगा निघाला 1.5 तास 2 तास व्हायला लागायचे.
किती बातमी
आज ना 250-300 वार 300 बैठकी 500-600 वस्तू काय नदीला जाऊन आंघोळ करायची, तिथं नदीवर जाऊन करायची.
सकाळी कुठल्या नदीला?
मध्ये
विमानात.
मामा तुम्ही किती वाजता उठायचा?
म्हणून कसं
ते पाक उठले 12:30 वाजता आपण नाही वाढत, आम्हाला 3 वाजल्यापासून झोप नाही, आता सध्या नाही.
5 वाजल्यावर 5 वाजले.
हां,
रात्री मांजरान भरणी पाडल्या पद्धत झोपत
तुम्ही बाकी हुडकू नका, तुम्हाला कोणत्या टायमाला बराबर मुठवा, तुम्हाला लगे हाळी मारतो एवढ्या वाजल्या द्या म्हणून. तुम्ही काय पै करून बोला, 3ला सांगा, 2ला सांगा, 5ला सांगा, कोणचा टाईम सांगा तेवढ्या बरोबर त्या टायमाला तुमच्या विषय येणार, एवढ्या वाजल्या बघा म्हणून.
मामाला पाय लागले.
कसं कळतंय तुम्हाला?
त्यांच्याकडे बघून.
माझ्या मला ऑटोमॅटिक आहे त्याचा, कसं कळते मग
देव सांगत असतो ना.
देवापाशी काय,
मग माळा आणि ती उगा घातली तेव्हा
कोण जात व्यायाम करायला,
कुठे आहे?
वाल फिरवायला.
तुम्ही घड्याळ कुठे बी ठेवा, ते लावलेली घड्याळ ठेवा आणि
आता कसं आहे?
जातो आम्ही. कुठला फिरवायचा?
झोपवा आणि मला सांगा बाबा अमक्या टायमाला मला उठवा, तुमच्यापाशी बरोबर त्या टायमाला येऊन तुम्हाला उठवतो.
ते डाळिंबचा वरचा फिरवायला. मग ते चालू आहे, ते बंद करायचं.
केळी पसला.
काय काय
अलीकडे डाळिंबच्या मोठं
चालू करायचा बंद?
बंद.
बर बर बरं ठीक.
बोला. आज उठू, आज उठू काय? किती वाजता उठवायचं?
दोनदाच उठवा.
काय हसू नको, हसू नका. खरं पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही.
होय.
एकला पाहिजे का दोनला का तीनला?
12ला
एकदा झोपलं म्हणजे काका 6 वाजता उठत नाही.
हो, तुम्हाला काका.
500 रुपयाची पीठ आहे का?
नव मांजरान भरली पाडलेली तिथं.
ती भरली पाडून ती बाकीचे उतरली उतरून 500 रुपयाची पीठ आहे का?
लावली
तुला मी सुद्धा एक रुपया इकडे तिकडे होऊन दिलं नाही.
आमच्या पैसे 10 पैसे नाही, तुम्ही 500कडे चाललाय.
आणि माझं काय कामाचं काय घेणे देऊ नका, फोकाट गेलं. हा,
कुठे काम केले?
आता तुम्हीच मला एक काम केलं, तुम्हाला काहीतरी होड दिली, होड जिंका.
हा काय
मला पैसे नको, माझी होड तर जिंका.
म्हणजे
कसं काय म्हणजे
थोडं म्हणजे ते काय म्हणायचं?
नव तुम्ही काम कराय कुठं पैसे?
शहरात शहरात.
आम्ही कुठं फिरून पैसे आणले देऊ तुला, आमच्या पैसे नसलं तर. इथल्या कामाचा विषय नाही, कुठनं बी आणून देऊ. होड जा, होड जिंक.
एक जण ऑनलाईनला ते म्हणते काका झोपा आता.
उद्या काका झोपा.
<laughs>
काका काका पण दिसत
तर काकांना सवय.
लगा हे असं बदाम कशाला लावतोय? उगाच चोराला दिसलं म्हणजे काका काय भाऊ बदाम लाव.
तुझी भावना वाट आहे रे, माझं काय मी काढून देतो तुला माझ्या कन्याला. हे धर.
मला नाही, मला काय करायचं, मी घालत नाही तसलं.
तू बदाम पण आहे म्हणा, तुझी काय कारण आहे का?
उगा माझा अहो इथं काय दिसतंय म्हणून सांगतोय.
ऐकलं एवढं तुला खोलाचं काय अभ्यास तुला?
चोरट्याने मारलं म्हणजे
हे आता कोणा कोणाला गेले दिसलं तुम्हाला?
काका खरंच बदाम आहे की राव.
सगळ्या महाराष्ट्रात गेले तुमचा व्हिडिओ,
कुठं?
महाराष्ट्राचा व्हिडिओ गेलाय सगळं.
नाही हो काका, कोण येत.
होय.
ते खरं सांगते, ते त्यालाच माहिती.
बघ बरं दिसतंय का आता?
काय हवा दिसतोय, दिसलं हवा दिसतोय.
<laughs>
हे हवा बघा तुमच्या समोर.
काकान बदाम खाऊ आणलं
हा नुसता गळात काढला टाकून येते की गळात राहतो.
काका आता लपून ठेवते.
काय रे,
नाही नाही, माळ पण आहे की सोबत.
माळ येत नाही ती बाळ टाकून जा कशाला बापाला काय
लय दिवस झालं फिरलोय, पण अजून बदामाला कोणी हात नाही लावला.
उलट माळ एक घातलेली आणखीन एक.
माझ्या लय लांबचं प्रवासाला गेलं का नाही, ते सदरा असा आणि मग प्लेट ही कोणी कोण हे टाकायचा की म्हणजे गळ्याला तर काय दिसतच नाही, माळ सुद्धा दिसत नाही.
काय करावं?
आता
एवढं काय गेलं तुम्हाला चोर
बरं टाकायचं बाहेर कशाला काढलंय?
गर्दीत तसं, गर्दीत तसंच असतं.
बदाम नाही तरी दोन चार माळा
होते करा बघते.
नाही नाही, काकांना रागाला घालवू नका.
मी ना त्यात काय त्याची बाबा नेलं नेलं काय त्याचं
काय गिरा म्हणतं 6,000 किती माळा आहे तिच्या गळाच भरून 6,000 माळा.
काय ह्याला 7 का 5 त्याला एवढं काय लांब ते का लांब लांब म्हणजे तुला विचारायची काय गरज आहे का? एवढं मन लावून बघायची काय कारण आहे? हो,
सगळं म्हणजे काकाच्या बदामावर हाय डोळा चंद्र्या.
काका, तुम्ही हे पण करत होता हो, काय भूत बीत काय हे ते भविष्य बघायचं ना काहीतरी.
भविष्य हा, म्हणजे त्यात टिपून घेताय काय?
हा.
टिपून घेताय काय ना? तेच चालू आहे तुमचं, टिपून घेण्यावरच आहे. होय बघ, मग काय करायचं भविष्य बघून?
नाही बघतो की
सांगा हे.
सांगितलं मला दोन पोराचं भविष्य सांगितलं नाही ते का इथे इथे. हा, ते पोर पोर मग बस बस, त्याला माहित आहे ते आलतं
कुठलं?
ते युजोदाजीच.
मग.
त्याचं वय.
हां, सांगितलं त्या जाऊ सांगितलं नाही.
माझं सांगा बरोबर. माझं सांगा की.
हा, ह्याचं सांगा भविष्य हा.
पुन्हा त्याचं
हम्म.
तुझं लगीन का होईल?
पैसे ठेवायचे 500 एक 500 रुपये 500 जास्त.
500 रुपये ठेवतो म्हणते ते, पण नाही लग्न.
लगीन झालं ते नाही लगीन झालं तुमचं काही जाता येत नाही.